अमृता नंदकुमार अकलूजकर, परिवर्तन समूह बहुउद्देशीय संस्थेची मी सेक्रेटरी आहे. आज माझ्यासोबत परिवर्तन समूह बहुउद्देशीय संस्थेचे खजिनदार जगदीश गुप्तर सर पण उपस्थित आहेत. तसेच आमचा जो स्टाफ आहे परिवर्तन करता काम करणारा आणि स्वयंसेवक, आम्ही सगळेजण मिळून आजचा अ, जो कार्यक्रम आहे अ, याच्यासाठी आज इथे उपस्थित आहोत. आजचं रक्तदान शिबिर हे परिवर्तन समूह बहुउद्देशीय संस्था अ, आम्ही अ, श्री छत्रपती शिवाजी रुग्णा सर्वोपचार रुग्णालय यांच्या समवेत मिळून हे आज ऑर्गनाईज केलेलं आहे. परिवर्तन बहुउद्देशीय संस्था ही मागच्या दहा वर्षापासून सोलापूरमध्ये काम करत आहे. यापूर्वी आम्ही प्लांटेशनचं काम केलेलं आहे. त्याच्यानंतर हँडलूमसाठी महिलांना ट्रेनिंग देत आहोत. M P S C, U P S C करता आपण गायडन्स देतो. या सगळ्या ॲक्टिव्हिटीज सोलापूरमधल्या अ, ज्या लोकांपर्यंत पोहोचत आहेत या पूर्णपणे फ्री आहेत. मागच्या वर्षी आपण एक लाख फळझाडांचं वाटप केलेलं होतं शेतकऱ्यांना. आजच्या माध्यमातून म्हणजे सोशल ॲक्टिव्हिटीजचं कारण असं आहे की रक्तदान आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हे खूप महत्त्वाचं आहे. पण गेल्या काही क- वर्षांमध्ये जसं की आपण जाणतो की एकतर वयाची काही जणांना अट असते आणि बीपी डायबिटीज लवकर डिटेक्ट झाल्यामुळे बऱ्याच लोकांना रक्तदान करताच येत नाही. पण त्यातून अ, जे दरवर्षी हॅशटॅग BloodForBabasaheb या बॅनर अंतर्गत अ, श्री छत्रपती शिवाजी सर्वोपचार रुग्णालय गेल्या चार वर्षापासून हा कार्यक्रम ऑर्गनाईज करतोय. त्यांना यावर्षी आम्ही जॉईन झालेलो आहोत. या माध्यमातून मी स्वतःही म्हणजे आमच्या स्टाफनी, मी, आम्ही आत्ता रक्तदान केलेलं आहे. तर मी पुन्हा एकदा सोलापूरमधल्या सगळ्या लोकांना विनंती करते, रक्तदान केल्यामुळं कोणताही त्रास होत नाही. उलट रक्तदान केलेल्याचे खूप चांगले फायदेच आहेत. आणि अ, फायद्याशिवाय सगळ्यात महत्त्वाचं आज गरजूंना अ, ज्यांचे ॲक्सिडेंट झालेले आहेत किंवा सर्जरीज आहेत याच्यासाठी जो रक्ताचा तुटवडा होतो आहे यासाठी दा रक्तदानासारखं दुसरं मोठी गोष्ट नाही आहे, तर ती तुम्ही करावी. आणि याचा तुम्हाला ॲडिशनल बेनिफिट असा होईल की तुम्हाला अ, श्री छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाकडनं तुम्ही तुमचे नातेवाईक अ, किंवा तुमचे मित्रमंडळी यांना मोफत रक्ताची पिशवी मिळू शकते तुमच्या गरजेला, तर याचाही फायदा तुम्हाला होईल.